समृद्धी महामार्गावर एकाच रात्री दोन अपघात, त्यामध्ये एक बर्निंग कारचा थरार. आज दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी तीन वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान समृद्धी महामार्गावर चैनेज क्रमांक तीनशे अकरा मुंबई कॉरिडॉरवर एक कुटुंब अमरावतीवरून मुंबईच्या दिशेनं जात असताना दुसरबीड जवळील पेट्रोल पंपाजवळ कार क्रमांक पोलो एम एच झिरो चार एच यू दहा शहात्तर अचानक गरम होऊन सदर वाहनानं त्वरित पेट घेतला. परंतु कार चालक जयंत विठ्ठलराव बंदिवान वयवर्ष सदतीस यांनी समयसूचकता दाखवून कार ताबडतोब समृद्धी महामार्गाच्या बाजूला घेऊन यामधील इतर दोन जण पूर्वी रितेश जयस्वाल वयवर्ष एकवीस व रोहित राजेंद्र सरिता वयवर्ष चोवीस अमरावती यांना सुरक्षित खाली उतरवले. सदर कार चालकानं समृद्धी कंट्रोल रूम यांना फोनद्वारे माहिती दिल्याने तात्काळ महामार्ग पोलीसचे पोलीस उपनिरीक्षक Gajanan Ujjainkar, police head constable Uday Gite, Vijay Andhale व महाराष्ट्र सुरक्षा बलचे अमोल जाधव, सचिन सणासने घटनास्थळी पोहोचून महामार्गावरील वाहतूक काही वेळासाठी बंद केली व क्यू आर व्ही टीम दुसरबीड यांनी सदर वाहनावर पाण्याचा फवारा मारल्याने आग विझवण्यात आली. तोपर्यंत संपूर्ण कार जळून खाक झाली होती. यामधील सदर कारमधील इसमांचे सर्व सामान बॅगमध्ये भरलेले होते व महत्त्वाचे डॉक्युमेंट व इतर घरगुती साहित्य जळून खाक झाल्याने खूप नुकसान झाले. सदर वाहतूक सुरळीत करण्यात आली व अपघातग्रस्त वाहन बाजूला करण्यात आले. दुसरा अपघात चॅनल नंबर तीनशे तेहतीस नागपूर कॉरिडॉरवर रात्री एक वाजून वीस मिनिटांच्या दरम्यान पिकअप क्रमांक एम एच सतरा बी वाय अठ्ठावीस सत्तरचे चालक वैभव माळी वयवर्ष चोवीस यांना झोपेची डुलकी लागल्याने समोर जात असलेले आयशर क्रमांक एम एच पस्तीस ए जे तीस त्र्याऐंशीला पाठीमागून धडक देऊन सदर पिकअप वाहन आयशरच्या खाली अडकले. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी माहिती मिळताच महामार्ग पोलीस व एम एस एफ जवान यांच्या मदतीनं अपघातग्रस्त दोन्ही वाहनं बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत करण्यात आली व किरकोळ जखमी यांच्यावर डॉक्टर वैभव बोराडे व चालक दिगंबर शिंदे यांनी प्रथमोपचार केला. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार, बुलढाणा.